भरपूर आयांचा असा अशी तक्रार असते की माझा मुलगा शांत बसतच नाही, खूप किरकिर करतो, खूप रागराग करतो किंवा त्याची सारखी किरकिर असते, खात नाही, व्यवस्थित राहत नाही. अशासाठी तुम्हाला येत्या चतुर्थीला एक खूप छान असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता किंवा तुमच्या जवळपास एखादं मठ असेल स्वामी समर्थ महाराजांचं किंवा मंदिर असेल गणपती बाप्पांचं किंवा केंद्र असेल तर तुम्ही नक्कीच ही सेवा तुम्हाला चांगल्या रीतीने सामूहिक करता येईल. ती म्हणजे काय असते, संकष्टी चतुर्थी जी असते, दर संकष्टी चतुर्थीला मंदिरात, गणपती मंदिरात किंवा केंद्रात किंवा स्वामींच्या मठात अथर्व शीर्षाचं पठण होत असतं. तिथे तुम्हाला जाऊन सामूहिक पठण जर का मुलांना करून घेता आलं तर नक्कीच करा, किंवा जर का नाही जमत आहे तर घरी बसून मुलांकडनं अकरा किंवा एकवीस वेळा अथर्व शीर्षाचं पठण करून घ्या. आणि जर का असं वाटतंय की आपले मुलं नाही बसत आहे तर कमीत कमी तुम्ही ही सेवा करा आणि त्यांच्या कानावर एक अखंड अथर्व शीर्षाचं पठण म्हणजे अथर्व शीर्ष याचं श्रवण त्यांना करता येईल असं त्यांना बसवा, हात जोडून बसवा. दोन ते तीन मिनिटाची वेळ तुम्हाला फक्त त्यासाठी द्यावी लागेल. आणि त्यानंतर गणपती बाप्पांसमोर तुम्हाला ती प्रार्थना करायची.